बांगलादेशामध्ये हिंदू बांधवावर झालेल्या अत्याचाराविरोधात न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी बांगलादेशामध्ये हिंदूच्या होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. बांगलादेशामधून हिंदूची अमानुष हत्या थांबवावी, तसेच महिलांवर होणारे बलात्कार थांबवावे, मानवाधिकार काय करत आहे असा प्रश्न उपस्थित केला आहे. मानवाधिकारांनी याबाबत त्वरित आवाज उठवावा. हिंदूवर होणारे अत्याचार मानवाधिकारांना दिसत नाहीत का? ते गप्प का बसले आहेत? यासाठी सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 डिसेंबर रोजी मानवाधिकार दिन संपूर्ण महाराष्ट्रासह शहर, तालुका, जिल्ह्यामध्ये न्याय यात्रेचं आयोजन केलं आहे. सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरामध्ये महर्षी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास अभिवादन करून न्याय यात्रेस प्रारंभ झाला. याप्रसंगी सुधीरभाऊ भैरवाडे यांच्यासह शिवराज गायकवाड, रवी गोणे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे अशी ती मागणी करण्यात येते.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का?
नक्कीच हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. 16 तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार आहोत.
याप्रसंगी मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.